नमस्कार मंडळी, मी पूजा, माझ्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आलो आहोत गाला चॉकलेट अँड dry fruit शॉपला व्हिजिट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता असंख्य प्रकारचं असं यांच्याकडे ड्रायफ्रूटचे प्रकार आणि चॉकलेट्स अवेलेबल आहे. यांचे ओनर आहेत कुणाल दादा, त्यांच्याशी आपण भेट करू.
कडे जवळपास एक रुपयापासून ते घेऊन वीस रुपयेपर्यंतचे चॉकलेट्स आहे, ज्याच्यामध्ये असे शंभर पीस पॅकिंगमध्ये पण आहे, दीडशे पीस पॅकिंगमध्ये पण आहे, लॉलीपॉपचे पॅकेट्स वगैरे पण आहे, बॉक्स पॅकिंगमध्ये पण चॉकलेट्स आहे, लूजमध्ये पण चॉकलेट्स आहे जे किलोच्या हिशोबाने तुम्हाला भेटतील. त्यामध्ये होममेड चॉकलेटसुद्धा आहे आणि दुबईचे इम्पोर्टेड चॉकलेट्स पण लूजमध्ये आहे. आणि आपल्याकडे ड्रायफ्रूट्स पण आहे जे होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेटतील. आणि आपल्याकडे मार्शमेलो पण आहे जे प्युअर व्हेज आहे आणि जिलेटिन फ्री आहे.
त्याचं प्राइस काय आहे ड्रायफ्रूटचं आणि चॉकलेट्सचं?
ड्रायफ्रूट्स जवळपास सध्याचे रेट्समध्ये काजू जे आहे ते नऊशे रुपये किलोपासून चालू आहे, बदाम आठशे तीस रुपये किलो वगैरे आहे, अंजीर तेराशे पन्नास रुपये किलो आहे, पिस्ता अकराशे वीस रुपये किलो आहे.
ओके
चॉकलेट जे आहे ते ऐंशी रुपयाचे पॅकेट्स वगैरे आहे, शंभर पीस येतील. बाकी एकशे तीस रुपयाला दीडशे पीस वगैरे आहे. लॉलीपॉप दोनशे रुपयाला साठ पॅकेट आहे. असे छोटे गुलकंदची पॅकिंग वगैरे पण आहे.
मंडळी, तुम्ही बघू शकता लग्नामध्ये रिसेप्शनमध्ये देण्यासाठी असा युनिक असा खूप सुंदर असा बुके जो चॉकलेटचा आहे, जो ट्रेंड चालू आहे असा बुके देण्याचा. दादा, याचा प्राइस काय आहे?
चॉकलेट बुकेजची प्राईस आहे तीनशेपासून चालू होते ते सातशे ते आठशेपर्यंत जाते. हे तीनशे, चारशे, चारशे ऐंशी, सहाशे, साडेपाचशे, साडेसातशे आणि आपण कस्टमाइज पण करू दे करून देऊ शकतो चॉकलेटचे बुके वगैरे पण.
मंडळी, जर तुम्ही बाहेर मॉलमध्ये गेला, मोठमोठ्या दुकानांमध्ये गेला तर तुम्हाला हेच चॉकलेटचे बॉक्स पाचशे ते सातशे रुपयामध्ये मिळणार आहेत. पण या शॉपमध्ये होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला सर्व विविध प्रकारचे चॉकलेट्स कमी कमी दरात मिळणार आहेत. मंडळी, तुम्ही बघू शकता यांच्याकडे युनिक असं चॉकलेटचं डिझाईन आहे, जे की हा बॉक्स जर तुम्ही माझ्या हातामध्ये बघता, ही बरणी ही दोनशे रुपयाची आहे. त्याच्यानंतर हे कॉईनमध्ये पण हे चॉकलेट्स यांच्याकडे अवेलेबल आहे, जे की ही शंभर रुपयाची बरणी आहे. माझ्या हातामध्ये हे जे आहे हे पन्नास रुपयाचं पॅ पॅकेट आहे. त्याच्यानंतर लहान साईजमध्ये पण चॉकलेट्स आहेत, बघू शकता तुम्ही. हा बॉक्स विविध फ्लेवरचे पण अवेलेबल आहेत. हा एक लहान बॉक्स आहे जो की शंभर रुपयाला आहे. त्याच्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता यांच्याकडे युनिक प्रकारचं असं लॉलीपॉप पण अवेलेबल आहेत, ज्याची साईज मोठी, मीडियम आणि स्मॉल लहान साईजमध्ये पण अवेलेबल आहे. बघू शकता याचे शेप, हा डोनट शेपमध्ये आहे लॉलीपॉप. युनिक असं लॉलीपॉपचं कलेक्शन यांच्याकडे आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता वॉटरमेलनचं शेपमध्ये आहे लॉलीपॉप.
हे पायनॅपलचं शेपमध्ये आहे. युनिक डिझाईनमध्ये असे लॉलीपॉप यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. बघू शकता प्रत्येकाचं प्राइस रेंज वेगवेगळं आहे मित्रांनो. मंडळी, ह्यांच्याकडे होममेड चॉकलेट किलोनी देखील मिळतात. ह्यांच्याकडे विविध फ्लेवरचे, विविध आकाराचे असे चॉकलेट अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये आहेत हे काजूचे चॉकलेट आहेत, जे की होममेड आहे, प्युअर होममेड. त्याच्यानंतर हे बदामचे आहे चॉकलेट, बघू शकता गोल्डन रॅपिंगमध्ये बदामचं फ्लेवर आहे. त्याच्यानंतर हे प्लेन चॉकलेट आहेत, प्लेन चॉकलेट फ्लेवर मिक्स फ्लेवरमध्ये हे किलोनी तुम्हाला मिळणार आहे. तशाच प्रकारे इथं केसर मिल्क पण चॉकलेट आहे, बघू शकता. हे आहे ना किलोनी तुम्हाला भरपूर असं चॉकलेट मिळणार आहे. हे रोज मिल्कमध्ये आहेत, जे की मुलांना आवडतात. रोज मिल्कमध्ये हे चॉकलेट आहेत. त्याच्यानंतर हे डार्क चॉकलेट आहे, बघू शकता मंडळी, हे डार्क चॉकलेट आहे, किलोनी इथे तुम्हाला मिळणार आहे. विविध फ्लेवरचे, विविध आकाराचे, विविध साईजचे इथं चॉकलेट्स अवेलेबल आहेत. हे मिक्स आहेत, मिक्स चॉकलेट्स. हे टॉफी चॉकलेट्स आहेत, बघू शकता. युनिक असे चॉकलेट्स आहेत. हे पिस्ता फ्लेवरमध्ये चॉकलेट्स आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर असंख्य असे प्रकारचे, असंख्य असे फ्लेवर्स यांच्याकडे चॉकलेट्स अवेलेबल आहे. मंडळी, मी तुम्हाला आत्ता जे सर्व चॉकलेट दाखवले आहेत ते तीनशे रुपये किलोनीच तुम्हाला मिळणार आहेत. आणि जे घर बसल्या व्यवसाय करतात चॉकलेटचा त्यांच्यासाठी हे बेस्ट शॉप आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता यांच्याकडे प्रत्येक फ्लेवरनुसार चॉकलेट अवेलेबल आहे. जसं की पान फ्लेवरमध्ये चॉकलेट अवेलेबल आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये आहे, ग्रीन ॲपल फ्लेवर आहे, मँगो आहे, ऑरेंज आहे, भरपूर फ्लेवरमध्ये इथं चॉकलेट्स अवेलेबल आहे. इलायची झालं, स्ट्रॉबेरी झालं, गवावा झालं, कोकोनट फ्लेवरमध्ये झालं. बघू शकता भरपूर असं व्हरायटीचे, भरपूर फ्लेवरचे चॉकलेट्स यांच्याकडे अवेलेबल आहे. जेलीमध्ये पण भरपूर प्रकार अवेलेबल आहेत.